माननीय फडणवीस साहेबांचं वक्तव्य होतं की तुम्हाला TCSचे घोटाळे दाखवा, मी TCS बंद करील. मला एकच विचारायचं आहे साहेबांना की साहेब, तुमचे डोळे उघडे आहे की बंद आहे? तुम्ही रात्री झोपता की दिवसा झोपता? मला हाच प्रश्न साहेबांना विचारायचा आहे.
तर नागपुराचा विकास पाहता उर्वरित विदर्भाचा शून्य विकास म्हणावा लागेल आपल्याला.
आम्ही इथं जरी दिसायला एक असलो तरी आमच्या मागं कमीत कमी 40 ते 50 जण आमच्या फॅमिलीमध्ये आहे, ठीक आहे. तर त्याच्या मतदानाचा तुम्ही मताचा तुम्ही तो विचार करावा, नाही तर आम्ही तुम्हाला यावेळेस सप्पा नोटा दाबणार आहे आम्ही सर्व विद्यार्थी.
आपला नेता जर झोपी गेलेला असेल तर आपल्याला जागा होण्याची आज खरी आवश्यकता आहे.
सध्याच्या पुऱ्या भारतामधला महत्त्वाचा मुद्दा हा बेरोजगारीचा आहे.
लोकसभा निवडणुकीनिमित्त मी आज विदर्भाच्या दौऱ्यावर आहे आणि आज मी आलेलो आहे अमरावती शहरामध्ये. या ठिकाणी अनेक प्रश्न आहेत, तरुणांचे अनेक प्रश्न आहेत, रोजगाराचा मोठा विषय आहे. याच निमित्त मी आज अमरावतीतल्या गाडगेनगर भागात आलो आहे. हे ठिकाण यासाठी प्रसिद्ध आहे की या ठिकाणी MPSCचे तयारी करणारे, कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वास्तव्य आहे. किंबहुना या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर क्लासेस आहेत. मुलांचा एकूणच कल काय आहे, रोजगारासंदर्भात त्यांच्या काय अपेक्षा आहेत, हे आज आपण जाणून घेणार आहोत. सध्या अमरावतीमध्ये राजकीय वातावरण काय आहे आणि एकूण रोजगाराची परिस्थिती काय आहे?
आम्हाला खासदारकीमध्ये एक असा वक्ता म्हणजे असा उमेदवार पाहिजे जो की ज्या आमच्या समस्या आहे तो तिथे लोकसभेमध्ये सांगणार. कारण की आमच्या समस्या आहे की त्या त्या वर्षीचे जे रोजगार निघते, जी परीक्षा निघते ते त्याच वर्षी खतम होत नाही. त्याच्याने काय होतात, जे नवीन ग्रॅज्युएट मुलं होतात ते पण कॉम्पिटेटिव्हमध्ये येतात आणि त्यांना जास्त कॉम्पिटेटिव्हचा सामना करावा लागते. कारण की त्याच वर्षीच्या एक्झाम त्याच वर्षी होत नाही, त्याच वर्षीच्या जागा त्याच वर्षी कंप्लीट होत नाही. त्याच्यामुळे नाही का जे नवीन मुलं येतात त्यांना जास्त कॉम्पिटेटिव्हचा सामना करावा लागते, कारण की जे आधीपासूनचे मुलं आहे त्यांचा अभ्यास जास्त होऊन असतो आणि त्याच्यामुळे कटऑफ पण जास्त जातो.
सरकारी नोकरीसाठी म्हणून कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी मुलं जास्त तयारी करतात, तर याचं काय कारण असेल, काय वाटतं तुला?
जे प्रायव्हेट जे शिक्षण झालेले आहे ते सर्रास बंद आहे. प्रायव्हेट सेक्शन पूर्ण बंद केलेले आहे. गुजरात झालं, महाराष्ट्र झालं, प्रायव्हेट कंपनी आपल्याला दिसतच नाही आहे. आणि जे काही मुलं सगळ्या ग्रामीण गावातले मुलं येत आहे अमरावतीला, आणि त्यामध्ये ग्रामीण भागातले मुलं येऊन सगळे दुसरा प्रश्नच नाही आहे ना कोणाकडे की बा प्रायव्हेट कंपनी जायची, तिकडे पेमेंट चांगले मिळते. हे जे आहे गव्हर्नमेंट जॉब, कारण की प्रायव्हेट कंपनीमध्ये जास्त पगार नाही आहे, काही कंपनीच बंद झालेल्या आहे. सगळ्यांना वाटते की नाही बाबा चला आपण एक वर्ष किंवा 2 वर्ष थोडं आपल्या मेहनत करू, काहीतरी आपण करू, म्हणजे गव्हर्नमेंट जॉब मिळू शकते आपल्याला. पण ते पण आपण इकडे आल्यावर पण मुलांचे हात खाली होणार आले.
सध्या जर प्रश्न पाहिला तर 1-2 दिवसाआधी पेपरमध्ये बातम्या पाहिल्या की 10 ते 12 वर्षापासून एकही नवीन उद्योग इथं तयार झाला नाही आहे आणि जे काही तयार झाले आहे जवळपास ते सगळे हेवी उद्योग आहे. आणि जर इथल्या एखाद्या मुलाने म्हटलं की आम्ही पुणे किंवा मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन काम करतो तर आम्हाला पगार समजा 10 ते 15 हजार होते, तर त्यामध्ये आमचं राहणं होत नाही. आणि जर इकडं आलं तर मग काही ठिकाणी अनुभव मागते, मग शेवटी तो विद्यार्थी फ्रस्ट्रेट होऊन कुठं जातो?
तर मग त्यांना असं वाटतं की सरकारी नोकऱ्या जवळपास सेफ आहे आणि उद्योग जे अवजड आहे त्यामध्ये आमची काम करण्याची समजा क्षमता आहे. आता माझ्यासोबत असे काल विद्यार्थी आमच्यासोबतचा बोलला की मला एक पार्ट टाईम काम करायचं आहे, तर त्यांनी एका ठिकाणी काम पाहिलं तर त्याला 8 तासाचे 6,000 सांगितले. खरंच त्या 6,000त त्या मुलाचा अभ्यास, त्यांचं राहणं, त्याचं पुन्हा सगळं जॉब हे होणार आहे का नाही होणार आहे. आणि ज्या काही मी आता बोललो बाहेरच्या आस्थापना आहे, मी एका आस्थापनेमध्ये कृषी विभागात कामाला होतो, तर त्यांनी काय करायचे, समजा जो तुमचा पगार आहे तो तुमचा 15, 16 किंवा 12,000 तुमची सही घेतली जाते आणि तुमच्या हातात 6 आणि 7,000 दिले जाते. तर मग यावर प्रशासनाचं लक्ष कुठं आहे?
जसं पाहिलं तर TCS परीक्षा घेतात, पण नेमके घोटाळे किती दिसतात हे सगळे जनतेला माहीत आहे. माननीय फडणवीस साहेबांचं वक्तव्य होतं की तुम्हाला TCSचे घोटाळे दाखवा, मी TCS बंद करील. मला एकच विचारायचं आहे साहेबांना की साहेब, तुमचे डोळे उघडे आहे की बंद आहे? तुम्ही रात्री झोपता की दिवसा झोपता? मला हाच प्रश्न साहेबांना विचारायचा आहे. तुम्ही जर विद्यार्थ्याच्या जीवनाशी एवढे खेळ खेळता, TCS परीक्षा घेऊन जर विविध घोटाळे होत आहे आणि तुमच्यासमोर जर येत नाही, उपमुख्यमंत्री म्हणून तुम्ही कर्तव्य कुठे बजावता? आणि प्रश्न निर्माण होतो की आमच्या भविष्याचा, तुम्ही जर एक परीक्षेसाठी आम्हाला 900 ते 1000 रुपये खर्च देता एका परीक्षेसाठी, मग अशा परीक्षा विविध घेता तुम्ही. मग जेव्हा तुम्ही निवडणुका समोर येता मग तेव्हा विविध परीक्षेची जाहिरात काढता, परीक्षा घेता, त्यातनी घोटाळे होतात आणि विद्यार्थ्याकडून 1000 रुपयांनी तुम्ही पैसे जमा करून घेतात. मग प्रश्न निर्माण होतो की विद्यार्थ्याचं भविष्य कुठं चाललं आहे आजकाल? जर तुम्ही आमच्या भविष्याचा विचार करत नसाल तर मग आम्ही तुम्हाला मत का देऊ? आमचा सर्वसामान्याचा प्रश्न हाच आहे. आम्ही शेतकरी कुटुंबातून आलेले विद्यार्थी आहे, ते सगळं रात्रंदिवस काबड कष्ट करताय, मेहनत करताय आणि अभ्यास करत आहे. अभ्यास करून जर रिझल्ट आमच्या हाती येत नसेल, घोटाळे होत असेल विविध परीक्षेमध्ये, तर आम्ही निवडलेला नेता कुठं आहे? आपला नेता जर झोपी गेलेला असेल तर आपल्याला जागा होण्याची आज खरी आवश्यकता आहे.
बघा, आता आम्हाला जर इथून पुण्याला स्थलांतर करायचं आहे तर ठीक आहे, आम्हाला तिथं आधी राहायची सोय लावावी लागेल आणि तिथं गेल्यावरती कसं आहे, 15 आणि 20 हजार रुपये आम्हाला पगार दिला जातो. आणि पुण्यामध्ये जर आपण पाहिलं तर पर कॅन्डिडेट 4 ते 5 हजार रुपये राहायचा खर्च आणि जेवायचा खर्च आहे तिथं. ठीक आहे, म्हणजे एक टाईमचं जर जेवतो म्हटलं तर 70 रुपये हा तिथं आपल्याला खर्च येतो. तर आम्हाला काय पुरवणार? आणि आमच्या अमरावतीमध्ये आतापर्यंत जे खासदार आहे हिंदू याच्या त्याच्यावर ते बोलणारे आहे, ठीक आहे, तर त्यांनी रोजगारावर लक्ष द्या. आणि त्यांनी जर आमच्यावर लक्ष नाही दिलं तर आमच्या पाठीमागं आमचा पूर्ण परिवार आहे. आम्ही इथं जरी दिसायला एक असलो तरी आमच्या मागं कमीत कमी 40 ते 50 जण आमच्या फॅमिलीमध्ये आहे. ठीक आहे, तर त्याच्या मतदानाचा तुम्ही मताचा तुम्ही तो विचार करावा, नाही तर आम्ही तुम्हाला यावेळेस सप्पा नोटा दाबणार आहे आम्ही सर्व विद्यार्थी.
सध्याच्या पुऱ्या भारतामधला महत्त्वाचा मुद्दा हा बेरोजगारीचा आहे आणि रेकॉर्डमध्ये वेगळं दाखवल्या जाते आणि सध्याची परिस्थिती ग्राउंड लेवलवरची वेगळी आहे. आणि याच्यासाठी सरकारने तात्काळीनं म्हणजे भारतामध्ये जरी यंगेस्ट इंडिया म्हणून सध्या ओळखला जाते भारत, 47पर्यंत यंगेस्ट पॉप्युलेशन सर्वात हाय आहे, तरी सरकार किंवा गव्हर्मेंट कोणतीही जबाबदारी घेत नाही.
मला असं वाटते की आतापर्यंत विदर्भावर अन्यायच झालेला आहे त्या प्रमाणात की म्हणजे निधीचा किंवा विकास कामाचा. आता बघा तुम्ही का 10 वर्षापासून विदर्भाचा मुख्यमंत्री आहे, पहिले मुख्यमंत्री, आता उपमुख्यमंत्री आहेत, परंतु त्या आधारे फक्त नागपुराचा विकास पाहता उर्वरित विदर्भाचा शून्य विकास म्हणावा लागेल आपल्याला. इथे स्पेशल इकॉनॉमिक झोन तयार करता आलेला नाही आतापर्यंत. रोजगाराची स्थिती एकदम नाजूक आहे. 83% बेरोजगारी आपल्या भारतामध्ये झालेली आहे.
तर आपण काही उच्च शिक्षित अशा MPSCची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांशी आत्ता संवाद साधलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.